फ्रेंड्स, मी स्मिता कदम तुमचं खूप खूप स्वागत करते the Smita Kadam या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यात आधी सगळ्यांना सुप्रभात, गुड मॉर्निंग. कारण आणि मी सकाळ सकाळी कुठं निघालोय, तर सुहास आणि मी सकाळ सकाळी निघालोय आज माझ्या आजोळी, म्हणजे आम्ही चाललोय गावी. तर खूप छान छान ब्लॉग होणार आहेत सगळे, तर ते बघायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर सुहास आणि मी निघून जवळजवळ 10 ते 15 मिनटं झालेले आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहे दत्तवाडीमध्ये, म्हणजे माझ्या माहेरी. तर माहेरी गेल्यानंतर तिथून आम्ही आमच्या गाडीमध्ये जागा आहे तर आम्ही 2-3 जणांना गाडीमध्ये घेणार आहोत आणि मग आम्ही सगळेजण प्रवास करणार आहोत. तसं तर मम्मी आणि ऋतुजा आणि माझे भाऊजी शर्विल हे सगळे कालच गेलेले आहेत, ते पोहोचले सुद्धा. तर आज भरपूर जण निघणार आहेत सगळे. तर गावी असं एक स्पेशल काहीतरी कार्यक्रम आहे, त्यासाठी सगळे निघालेले आहेत, तर ते तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. आणि आजची जर्नी मस्त आपली 6 ते 7 तासांची आहे, तर सगळी जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुम्हाला खूप मजा येईल आणि आवडेल सुद्धा. आणि पुढचे ब्लॉग पण सगळे छान छान असतील, कारण सगळं गावचं वातावरण असेल, सगळे गावाकडचे ब्लॉग्स असतील. आणि मी चलो फ्रेंड्स, आपण डॉट 6:30ला दत्तवाडीत पोहोचलोय माझ्या घरी.
मॉर्निंग.
Good morning. तर खुशी दिदी इकडे तयार आहे. तर आमची फलटण जमलेली आणि आम्ही आता निघतो. गणपती बाप्पा
मोरया.
कुठं आलं काय माहिती. चलो, तर आम्ही थोडासा रस्ता क्रॉस केलेला आहे आणि आता वाजलेले 7:45 आणि भरपूर पुढे आलो आम्ही. आणि आता थोडासा ब्रेक झालेला आहे, कारण सुहास गेला शॉपमध्ये, ते फास्टॅगचं रिचार्ज करण्यासाठी गेलेला इकडं मागे शॉप. आणि आम्ही सगळे इकडं थांबलोय जरा पाय मोकळे करायला. तर खुशी श्रुत मस्त झोपून आले. सकाळी 4:30ला श्रुत उठला होता, त्यामुळे त्याची झोप झाली नाही. दोघ जण मस्त दाबून झोपले होते, आत्तू पूर्ण चेंबून गेली त्यांची. ह्या दोघांचं चाललंय चटर फटर खाणं. आम्हाला हाय का नाही? आम्हाला द्या की एक, आम्हाला द्या की हो दोन. खुशीताई, खुशीताई तिखट खाता का तुम्ही? बाप रे, गुडगलच झाली. मामी चहा. मामींना द्या अर्धा.
घेतलाय अजून पाहिजे थोडा.
घ्या वहिनी. तुम्ही पिला का दोघांनी?
देऊ का अजून थोडं?
नको. चला, चिअर्स वहिनी, चिअर्स. पिओ चाय. मज्जा येते ना?
नाही, ते आहे ऑलरेडी. दुसरं हे दाखवतं.
उठा, आपल्याला जायचंय. खुशी बघ ना.
पुढे बसायचं.
तिला नैराश्य आलंय खुशीला, झोप झाली नाही तिची. चला, आता जागा चेंज होते. आम्ही काकूला बसवतोय पुढं, कारण थोडीशी मागं अडचण होते, तर म्हणलं काकूला आरामात बसवावं पुढं.
काय केलं?
चला, आता वाजलेले 10 आणि आम्ही सगळे उतरलोय, नाश्त्यासाठी थांबलो. आपण कुठं आलो बोलले हो पप्पा आता?
इंदापूरच्या पुढं.
इंदापूरच्या पुढं. आणि आता आपण जाणार आहोत तिथं जोगेश्वरी मिसळ. तर मिसळची टेस्ट एकदम झणझणीत आणि खूप मस्त, एकदम सोलापुरी. काकू ठसका एकदम झणझणीत आणि सगळ्यांना आवडली, कारण आम्हाला असंच तिखट झणझणीत आवडतं. बघू किती घेऊ आपल्या दोघींना. चलो फ्रेंड्स, आम्ही पोहोचलोय बार्शीमध्ये आणि हे बघा, ही खुशीचा हाल बघा, एकदम आरामात. तिला काय कुणाची काय फिकर नाही पडली, मस्त पसरून झोपती आरामात आपली
दुसऱ्यांना त्रास देते.
आणि खूप गरमी आहे गावाला, पण अजून आम्ही गाडीतनं उतरलो नाही, पण खूपच गरमी आहे असं वाटतंय. आणि आता आम्ही बार्शीत आलोय, तर घरी पोहोचणार आम्ही 1-1.5 तासामध्ये. आणि आता पप्पा आणि सुहास उतरलेत खाली, कारण इथून घ्यायचंय किराणा थोडासा, म्हणजे तांदूळ वगैरे घ्यायचं. तर पप्पा आणि सुहास गेले दुकानामध्ये, तोपर्यंत आम्ही सगळे गाडीमध्ये बसलो.
काय बघतो?
तर गाडीमध्ये बसलो तर असं वाटतं प्रेशर कुकरमध्ये बसलो.
शिजतोय का?
हा, आणि सकाळी लवकर निघाल्यामुळे आम्ही आज म्हणजे लवकरच पोहोचणार आहोत आमच्या घरी. उशिरा निघाला असतं तर मग आम्हाला संध्याकाळच झाली असती पोहोचायला, पण आता आम्ही मस्त 1-1:30 पर्यंत पोहोचू घरी. ना पप्पा आणि सुहास जाऊन जवळजवळ एक 10-15 मिनिटं झालेत, ते दोघं गेलेत आणि गाडी एवढी डेंजर गरम झाली आहे. खुशीचे हाल बघा गरमीने, आणि मागणं खूप अशा झळा येतात. तर काकू आणि वहिनी तर बाहेरच उतरून बसलेलं आहे. दोघी जणी बाहेर सावलीला जाऊन बसल्यात, पण बाहेर पण खूप जास्त ऊन आहे. श्रुत पण मी तर काय सांगायलाच नको, खूप घाम घाम आणि खूप गरम होतंय. माहिती नाही गावाला आता काय होणार आहे उद्याच्या कार्यक्रमात वगैरे. हे बघा, आम्ही सगळे इथं कट्ट्यावर येऊन बसलो एका शॉपच्या आणि इकडं सुहासन पप्पा आता आलेत. सामान सगळं डिक्कीत ठेवलंय.
आणि मी इथं.
खूपच प्रचंड गरमाई आहे. हे बघा, हे कसं घामानी झालंय. दाखव ग मुखडा.
गावाला जायचं.
गावालाच चाललोय सोनू. खुशी म्हणते मला राग आलाय सूर्याचा.
कोण?
गाडी आली, उठ खुशी.
चल चल, आपण
चला, हिला ठेवून जाऊ आपण, हिला यायचं नाही गाडीत.
तिला कधी यायचं तर.
जा ना बाबांसोबत. म्हणलं आम्ही आता ऊसाचा रस प्यायला. काकू बसली इकडं. हे बघा, हे बघा, झोपा काढते उठते, झोपा काढते उठते. हे केवढं ऊस खाऊन लोकांनी, म्हणजे ऊसाचा रसाचा कचरा केवढा आहे बघा, ऊसाचा रस पिऊन. हा. चलो, आता निघालो आम्ही ऊसाचा रस घेऊन. केवढ्या गाड्या फास्ट जातात ना, भीती वाटते गाड्या बघून. चला, आपण आता करतोय एंट्री खानापूरमध्ये.
काय जुनं ट्रॅक्टर बसणार.
घराच्या मागे सगळं शेत. चलो, आपण एंट्री केलेली आहे गावाला.
थांबा थांबा.
फायनली पोहोचलो. हे बघा आपली पोल्ट्री मामाची. दोन पोल्ट्री आहेत, एक इकडं आणि एक इकडं. आणि हौद. आहा, हा ते घ्या खायचं. चला, चल खुसू. हे बघ कासव, हे बघ इथं बसलंय, दिसलं का? चल. कोंबड्या बघा, कोंबड्या. आता हा कोणाच आहे? भैया मामाचं दिसतंय बघ इथं कोंबड्या कशा आहेत. हा ये, केवढ्या कोंबड्या आहेत बघ सोनू. हा हे बघ, इकडं बघा गळा भेट. इकडं गळा भेट चालू आहे. आणि हे बघा केवढ्या कोंबड्या आहेत आपल्या, ह्या गावरान कोंबड्या आहेत आणि तिकडं सगळ्या पोल्ट्रीच्या आहेत. पाळी पोपट ये खुशी दीदी. सोनू, चिकी मावला सोडून आलं ना एकटा?
हा.
पप्पी दे.
बघा मम्मी, मम्मी आधीच आली एक दिवस.
कधी निघाला?
ते बघ असं रख रख उन्हाने आता म्हणलं ही उन्हाने कशी
आई, चिकनचा वास येतोय. कुठे आहेत कोंबड्या?
कोंबड्यांचा वास
पोल्ट्रीचा वास येतोय का?
जय भीम.
आई, आजोबा बघा, आमचे आजोबा.
आ कमाय माझ्या दिवसा रे.
हे बघा.
इकडे राहायचं का?
गावाला मजा.
<laughs>
बस.
आणि त्यांचं काम चालले तो.
आणि इकडे काकूची झाली रडारडी. बसा मामी, इथं इथं खुर्चीत बसा.
ए माऊ, बाबा पण काय म्हणतात? बाबाकडे जा.
अगं माय, माय, माय. अरे बाबा,
रडू नका मामी.
नका रडू.
रडू नका, रडायचं कशाला?
त्यांनी लयच
मागच्या वर्षीच्या ब्लॉग मध्ये मी सगळं दाखवलं, पण ही सगळी
द्राक्षाच्या बागा तोडत होती तेव्हा गेलं.
इकडं आंब्याची शेती आहे सगळी आणि इकडं द्राक्षाची बाग आहे. आमची आजी कशी बिचारी, कशाला एवढी चांगली दिसते.
आमची आजी लाज वाटायची आहे पसारा पडला आणि बांधकाम चालायचं.
ही माझी आजी, मम्मीची आई. आणि इकडे या, हे माझे आजोबा, हे मम्मीचे पप्पा आहेत माझ्या.
हा.
चला.
81 वर्षाचे आहेस ते दादा.
हा,
तो 81 वर्षाचे.
आजोबांचं 81 वय, अजून दणकट खणकट आहे. आम्ही आजारी पडतो, आमचे ऑपरेशन झाले 4-5.
मला वाटत होतं सगळ्यांनी यावा. खुशी, पाणी पी.
पिली.
ए, ये नाही
आई बाबा काय
त्यांनाच आणायचंय तिथं पाया पडायला.
पांढरी शपथ केस हे दिसते.
मग काय आता तरुण राहणार का तू? आजी आहेस की आता. नातींची लग्न झाली, पोरं झाली,
हो ना, पोरं झाली हो. परतुंड बी झालं, परतुंड झाले ना, तरुंड झाले.
डाय लावायचा. हा मग काय.
बस माय. भूक लागली का?
ती अशी मेहफिल जमलेली आहे सगळी. आणि आता तरी एवढेच आहेत, पण एक निखिलची गाडी आता येणार आहे, निखिलची गाडी येणार आहे. आणि माझी हडपसरची मावशी माहिती आहे, राणी मावशी, ती सुद्धा, तिची एक गाडी येते. अशा खूप गाड्या येणार आहेत आणि भरपूर पाहुणे आज येणार आहेत. तर ही अशी आमची सगळी मेहफिल. हे बघा मामाचं पोरग पळाला. तर हे ना आमचं शेतातलं घर आहे, अजून बांधकाम याचं कंप्लीट झालेलं नाही, थोडं थोडं काम चालू असतं. हे शेतातलं घर आहे आणि गावातलं खरं घर गावात आहे, पण आजी आजोबा इथंच असतात आमचे शेतात. आणि घराच्या मागे सगळं शेतच शेत आहे, है ना खुसू? तर हे बघा माझ्या आजीचं काय चाललंय, बिचारीचं स्वयंपाक केलाय तिने सगळ्यांसाठी.
तर ही गावची आपली स्पेशल भाजी असती. कुठली ग आजी? भाभी कुठली ग?
हरभऱ्याची भाजी.
हरभऱ्याची हाटीव भाजी. हरभऱ्याची पालेभाजी असती ना, ती हाटीव भाजी. तर आजीने स्वयंपाक केलाय. तर हे बघा, आजीने तिचा असा छोटासा संसार इथं थाटलेला आहे. म्हणजे शेतातल्या घरात असंच असतं आणि खरा गावचा फील इथं आल्यावरच येतं बघा.
बघ, गावाला भाजी केलं किती खमंग वास येतो.
वास येतो छान.
आपण केल्यावर त्यात काय पण टाका तरी वास येत नाही. मीठ कमी आहे ना?
आणि ही भाजी आपणच खातो असली.
पण आपण केल्यावर ह्या भाजीचा वास येतच नाही असा.
नाही येत, हा.
वेगळंच काहीतरी. शेंगा.
मोठं आहे ना घर? घर मोठं आहे, पण अजून काम नाही झालं कम्प्लीट.
घर सिलेप लय मोठा आहे तो.
<laughs>
इथं पण भारी वाटतं.
स्लॅब पण बिलॅब केला की एकच नंबर.
काकू घर बघती सगळं फिरून.
लय मोठं घर झालं.
हा.
आता केलंय काम हे काहीतरी महिना झाला असेल. हा. चिक्कार असं टाकाटक झालं, दोघाला दोन दोन खोल्या, दोन दोन खोल्या मोठ्या मोठ्या. म्हणजे माझ्या सख्या सासऱ्यांची सख्खी बहीण
इकडं मेहफिल बसली आहे सगळी.
दादांची आत्या.
सुंदर हवा सुटली आहे ना शरू, छान वाटतंय ना? गरम पण होत नाही, एकदम भारी. म्हणजे आमचं ट्रॅव्हलिंगमध्ये जे झालं होतं गरमीनी हाल, ते सगळं इथं मस्त रिलॅक्स वाटतं, एकदम भारी. तर इथं मस्त गावच्या लिंबाचा सरबत बनवून आणलाय. तर आता सगळे सरबत घेणार आहे.
लिमलेट म्हणा ना जरा. लिमलेट.
इकडच्या भाषेत लिमलेट. इकडं बसले जेवणाची पंगत.
मस्त हवा सुटली, टेरेसवर गप्पा मारू. नाही, मस्त इथं झोप होती, म्हणलं घरी जायला शेतात बसून जा तिकडे जेवायला.
चला, ह्या माझ्या मोठ्या मामी आहेत.
आजोबांजवळ बस ना तिथं, सुहास काका.
चला, गावचं जेवण असं असतंय मस्त. श्रुत, तू पण घे शेंगा. मज्जा येते की नाही पण असं? चला, इकडं आंबा वाटप चाललाय ऋतुजाचा. तर आजीने मस्त झाडाचे सगळे आंबे कापलेले आहेत, शेतातल्या शेंगा भाजलेल्या आहेत, शेतातली हरभऱ्याची भाजी केलेली आहे मस्त. हा बघा शर्विल माशाच हाकलतोय. आजोबांना लागेल शरू.
काय का तुझं? काल त्यांना बघून.
घाबरत होता ना, असं त्यांच्या पुढे चालू.
आमचं जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही आलो शेतात चक्कर मारायला. तर ही गँग बघा सगळी पुढे गेली, तर मी जाते. इकडे आजोबा बसलेत आंब्याच्या झाडाखाली. अजून निखिल वगैरे आले नाहीत. थोडंसं आभाळ पण आलंय आज. वा, असली भारी हवा लागतीये, खूप मस्त हवा लागतीये हे बघा. आणि एकदमच मस्त वाटतं, वातावरण पण खूप छान झालंय. आणि आता आम्ही असे सगळेजण फिरतोय आणि आपलं घर दाखवते मी. आपलं घर बांधलेलं. इकडे सगळे आपली जनावर वगैरे आहेत. आता तो सगळा प्रॉपर ब्लॉग उद्या घेईल सकाळी. आणि ह्या बघा, वा वहिनी कसलं भारी हवा येते. सुहास कुठे? तर वाव,
आम्ही हा आंबा पाडलेला आहे आता.
आम्ही हा आंबा पाडले आणि छोटा आंबा मी त्या झाडातून पाडलाय.
खरंच?
हा आंबा बघा केवढा.
अरे वा.
हा आंबा मी पाडलाय.
आणि हे आजोबांच्या शेतातले आंबे असे आहेत ना, हा आत्ता असा खाल्ला तरी गोड आहे, म्हणजे कच्ची कैरी पण गोड लागते.
केमिकल.
हे काका, मी आंबा तोडलाय मनाने झाडावर चढून
कसं छोटस पिल्लू तोडलं. आणि तुम्हाला दाखवते सुहास कसा आराम करतोय शेतामध्ये ते. इकडे यांचं फोटो सेशन चाललंय बघा. वाव, एवढं भारी वाटतंय ना खरंच, गावची मज्जा. आणि हे बघा, हे काय इकडं तुमचं दोघा तिघांचं, हा आराम चाललाय बघा यांचा. हे काय फोटोचं स्टँड, हे स्टँड कसले? हो. सगळे आंब्याची झाड आहेत. हे बघा, झाडाची पानं सगळी पडली आहे, पण केवढे आंबे आहेत, भरपूर आंबे आलेत.
इथं बघ ना, आंब्याचा घोसला फोटो काढ. हे कुठल्या आंब्याचं तोडलं?
इथं तोडला,
तेव्हा का ही आंबा वेगळा आहे.
इथलं ह्या झाडाचा केवढा आहे बघा,
बदाम केक.
खूप भारी लागतो.
काय झालंय?
हे बघा आंबे,
अगं आंब्या बाय डोक्याला लावून ठेवला.
केवढे आंबे आहेत खाली सगळे हाताला आलेले.
हा घ्या ना. आमचं आंब्याचं झाड दिसेना, आंबे दिसायला लागले.
हा
बाई लय उंच चढले. ए फोटो
स्वाती चढली आहे झाडावरती.
झालं धानं खायचं.
गडवळ. हे आहे चिंचेचं झाड.
ठेव की.
सगळे शेती तिकडे बघा, आपली द्राक्षाची शेती आहे मस्त. त्याचं थोडस पुढे गेलं की दिसेल कसे आंबे आलेत. अजून पिकले नाहीत आणि वरती पण भरपूर आहेत आंबे.
काय झालं तिकडं त्या साईड.
हे ह्याच्यावर बसायचं.
काय चाललंय तुमचं?
इथं बस.
मी पण चढणार आहे. ह्यांचं झालं की नाही, हे उतरलं की मग मी चढते.
अयो.
हे बघा ह्यांची.
ही आंब्या खाली बसूनच येत होते. इतकं तर असं गेला येत होता.
आणि भाराला घ्या अजून खाली.
चिक्की मला घ्यायचं.
तुमचं नाही खाया माझं.
शर्विल कुठं चालला इकडं?
तिकडे बघते अगं, चप्पल काय नाही स्वाते.
तर अशा प्रकारे आम्ही बसलेलो आहे आंब्याच्या झाडावर. जास्त चढलो नाही, झाड छोटच आहे म्हणून.
एक नाही स्वाते वरती बाबा.
म्हणून भीती वाटते ह्या फांद्या गुंतल्या पण.
झाड छोटा असतंय, चढतच नाही येत ना म्हणून.
हवा एवढी भारी सुटली आहे ना भाऊजी आता मला.
चिके चिके पोपटीने खाल्ला बघ.
नाही, ती चोट्याला घे.
तर इकडं चिंचेचं झाड आहे आणि इकडं शेवगा बघा किती आहे झाडाला.
हे बघा माझ्याकडे चिंचा.
चल नंतर घेऊ चिंच.
ह्या आम्ही अशा मस्त चिंचा आणलेल्या आहेत.
चिंचा आणि आता मस्त खात जाणार.
आता तुमच्या समोरच एक खाऊन बघतो कशी लागते.
खिसा नाहीये ग, हाय खिसा.
मला आहे.
तर गावाला हीच मज्जा असते की चिंचा पाडायच्या, हे करायचं आणि खिशात घालून खाते नाही माझ्याकडे.
खाऊन बघ.
स्वातीचे एक्सप्रेशन बघ. वाव,
मस्त आहे. तर मी
तुला देऊ एक?
आंबट आहे पाहिलं, श्रुतने घेतली होती एक.
खिशात घेऊन जाते. हा माझा खिसा आहे. बे, माझी चिंच उचल. चिंच उचल.
वाव, हा हा हा.
हम्म हम्म
अगं मी असं चिंचा कधी खाल्लं नव्हत्या शाळेत असताना.
असं एकदम.
चला
ए, हे उचल ना चिंचा माझ्या.
चला. ह्या बायकांचं टार्गेट आहे ना, आजोबांची जिथं समाधी आहे ना तिथं जाण्याचं आहे, तर आपण तिकडे जाणार आहोत सगळे.
आणि मी काठी घेऊन
भाऊजी तिथं मारणार ब्लॉगरला धमकी तुमचं गाव.
हा, तसं नाही करायचं. पळ.
हा, मी येणार आहे पळत.
अगं, तू तिकडं जा पळत. तुम्ही तिकडच बघायचं.
खावच नाही. एकदम भारी वाटतं.
मलाच तरी घ्यायची होती भाऊ.
हिला घ्या, पांडाला घ्या.
गाईस, इकडे ना बोराचं झाड आहे. बोरं नाही
लिंबोळ्या आहेत त्या.
कडुलिंब आहेत. ही अशी असतात पुण्याची पोरं. एवढ्या लिंबोळ्या आहेत. औषधी असतात केसांना वगैरे या लिंबोळ्या. घ्यायचं का आपल्याला घरी?
कसं?
हं? माझी आजी आहे ना, म्हणजे आजोबांची आजी, ती कडुलिंबाचा पाला खायची असंच. इकडे बघ ना. का पुण्यात अशी माती खेळायला मिळत नाही. आमचं शरण खुशी माती खेळतायत आणि आमच्या पोराला एवढी मोठी काठी पुण्यात फिरवायला मिळत नाही. <laughs> तो इथं फिरवत बसलाय
त्याला लय वरडतोय काट्या. लय आम्ही वरडतोय.
तो.
तिथून रस्त्याने रस्त्याने जाते तिथं शेतकरी दादा इकडे ये ना.
कुठे ठेवलं लिंबोळ्या?
खुशी पाहिजे चिंच? छान आहे ना?
ते लांब
आता ही चालली बी नसती तिकडे दाखवाय न्यायला तर.
लागतोय की असा कसं थांबतोय? मला डोक्यात इकडं आली आमच्या निखिलची गाडी, तर निखिल इकडे आलेला आहे आणि आमची परू येते आणि वहिनी पण आलेल्या आहेत. सोनू का किती लेट? खुशी दीदी दमली तुझी वाट बघून बघून. कुणाला? हा चलो. तर शेतात आम्ही मस्त एन्जॉय केलेलं आहे. सगळ्यांनी खूप मस्ती केली, चिंचा खाल्ल्या, कैरा खाल्ल्या, झाडावर चढलो आणि निखिलची पण गाडी आलेली आहे आणि थोडेसे पाहुणे पण अजून आलेले आहेत. तर आता आम्ही चाललोय घरी, कारण की उद्याची करायची सगळी तयारी. मग आता निघालोय. आता वाजलेले 4:30 आणि आता बॅटरी पण लो आहे, तर संध्याकाळचा स्वयंपाक पण सगळेजण मिळून करणार आहे. मम्मीनी भरपूर अशा शेवग्याच्या शेंगा तोडलेल्या आहेत, तर मला असं वाटतं की तीच भाजी असेल आणि अजून काहीतरी असेल तर तो स्वयंपाक करणार. आणि मावशी वगैरे आली आहे, पण बघू बॅटरीला चार्ज झालं तर मग मी पुढचं शूट करेल, नाही तर मग माहिती नाही. चला, एवढ्या शेंगा घेतल्यात वहिनींनी तोडून ताज्या ताज्या.
तर गावाला हीच मजा असते, सगळं ताजं ताजं आणि एकदम नॅचरल सगळं खायला मिळतं.
आणि लाकडं खायला.
औषधं भेंडीची लाकडं.
मी मगाशी म्हणलं चिकीच्या सगळ्या ब्लॉग मध्ये मीच असते, मस्त मांडी घालून खायलाच बसलेली त्यामुळे.
तर इकडं मगाशी आम्ही ज्या शेंगा आणल्या होत्या ना, तर आता चालली आहे भाजीची तयारी. तर आम्ही सगळ्याजणी अशा बसलेलो आहोत. लसूण वगैरे सोलणार आहे, ह्या सगळ्या शेंगा सोलणार आहे आणि मग भाजी करणार आहे.
तिकडे भाकरी चालली.
इकडं आमच्या मामी, ज्या माझा ब्लॉग बघतात आणि हसतात. आणि अजून दाखवते इकडं तयारी.
तुम्ही त्या पोरांकडेच लक्ष द्या.
इकडं बघा, गौरी बहिणींच्या भाकरी चालल्यात चुलीवर आणि आजी शेकायला बसली. हे आमच्या मामीबाई, मामींच्या आतमध्ये चालली लुडबुड. हा, मोठ्या मामी मगाशीच सांगितलं मी. तर मोठ्या मामी काय करतात दाखवते. मोठ्या मामींची जरा स्पेशल भाजी असती, मसाले भात बनवणार आहेत त्या, है ना? मामी बनवणार आहेत मसाले भात. आणि इकडे ह्या आजी आहेत, त्या सोलतायत लसूण. इकडं दोन जावा जावांचा कारभार चाललाय सगळा. आणि इकडं आमचा. तर आता वाजलेले आहेत 6:15 आणि गावाला थोडं लवकर अंधार पडतो, कारण इकडं लाईट्स वगैरे कमी असतात. तर त्याच्या आधी सगळा स्वयंपाक आम्ही करून घेणार आहे. आणि राणी मावशी माहिती आहे, तिची गाडी आता येईलच थोड्या वेळात, कारण ती पण जवळ आलेली आहे. मग थोड्या वेळाने सगळे आल्यानंतर खूप गोंधळ होतो, त्यामुळे मग आम्ही सगळा स्वयंपाक आवरून घेणार आहोत. आणि आम्ही सगळ्याजणी अशा बसलो तयारी करत. नाही गेलं गप्प बस. असं बसलोय आम्ही सगळे.
अशा तर श्राव्याचा ड्रेस बघा.
चला, अशा तऱ्हेने आमची दुसरी गाडी आलेली आहे. आमची इकडं तयारी चालली आहे, मावशीची गाडी येणार म्हणून आम्ही शेवगा वाढवला.
प्रत्येकीचा एक एक.
ही आमची दीपाली ताई आहे. तर माहेरपणाला बघा यांचा झटका,
अरे अरे,
दोनदा दोनदा येतात एका महिन्यात.
रिटर्न जाऊ का?
सुहास
घेतले ना सुहासला.
सगळ्या सासू, सुहासला 5 सासू आहेत. किती सासू आहेत?
हा.
5-6 सासू आहेत. तर त्यातल्या ह्या फेवरेट सासू, म्हणजे आठवणीने म्हणतो आज मावशीला फोन नाही का केला?
म्हणजे हिच्यापेक्षा
सुहास इकडे बसलाय पाणी आता हवाच थांबली आहे ना, गरम व्हायला लागलंय. आणि इकडं उद्याची तयारी चालली सगळी, आजची पण स्वयंपाकाची. चला, इकडं मामींचा भात झालेला आहे, अंधारात दिसतच नाही.
चलो, इकडं आमचं निलेश मामा आलेला आहे. मामा, किती दिवसांची सुट्टी टाकली?
ते होय, ते आपले उद्याचे दिवस.
हा. का परवाचा एक मुक्काम आहे आपला.
सोनू.
इकडं बघा, सोनू ताई बसल्या, चक्कर येऊन पडशील भाकरी करत.
चक्कर आली अर्धी मध्ये.
तेच की.
झोपते का भाकर त्या उलटाण्यात?
इकडं बघा आमची आजी. चला, स्वयंपाक झालेला आहे आणि आता वाजलेत रात्रीचे 8:30 आणि इकडं मसाले भात केलाय तो आमच्या छोट्या सगळ्या चिल्लर गँगला वहिनी देत आहेत. इकडं बसलेत थोडे जण. इकडं एक टीम आहे ज्यांचं उद्याचं डिस्कशन चालू आहे. सुहास पण तिकडच आहे. इकडं शर्विल बघा आणि परी एकटी वरती बसली आहे, कारण खालनं मुंगळे फिरतायत. हे बघा मुंगळा, म्हणून ती वर बसली. आणि आता इथं सगळीच पंगत बसणार आहे मोठ्या माणसांची पण. तर सगळं जेवण आणलं जातंय.